तेव्हा स्वर्गातील सर्व देवतांनी मोठ्या प्रमाणात दीपदान केले होते मित्रांनो. त्यामुळे या प्रतिपदेला देवदिवाळी असे देखील म्हटले आहे मित्रांनो, कारण या त्रिपुरासुराच्या जाचातून सर्वांची सुटका झाली होती मित्रांनो. मित्रांनो, प्रतिपदा श्राद्धकर्म आहे, हे आपण कालच्या दिवशी जर केले नसेल तर आज करू शकता, पण याची वेळ मर्यादा आपल्याला पाळायची आहे. दुपारी पावणे तीन वाजेपर्यंतच आपण हे कर्मकांड करू शकता, अर्थात अपराह्न काळामध्ये, पण ह्या वेळेपर्यंतच. जर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर, तर आपण विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि पितृकाळामध्ये अर्थात अपराह्न काळामध्ये हे श्राद्धकर्म करायचे आहे. पिंडदानयुक्त वा पिंडदान रहित, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत सजग आहे. या वेळेपर्यंत आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता. पुढे पुढे जाऊन त्याचे सातत्य जर राहिले नाही, बंद पडले, तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. तेव्हा विचार करूनच आपण हे कर्मकांड सुरू करावे मित्रांनो. जे रेग्युलर आहे ते आपण केव्हाही करू शकतो, त्यासाठी काही वेळेची मर्यादा नाही. मित्रांनो, राहू काळ सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला अर्थात या दीड तासाच्या काळात आपल्याला जर आपल्या कामांमध्ये यश हवे असेल, विशेष किंवा महत्त्वाच्या, तर आपण ते काम करू शकता मित्रांनो. होऊ शकते आपल्याला त्यात यश मिळेल, कारण या दीड तासाच्या काळामध्ये साडेदहा ते बारा वाजेपर्यंत राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार, यश मिळू देणार नाही मित्रांनो. म्हणून या काळात आपल्याला महत्त्वाची किंवा विशेष कामे करायची नाही, तर रेग्युलर आहे तेच कामे करायची, जेणेकरून आपल्याला विशेष कामात किंवा महत्त्वाच्या कामामध्ये यश प्राप्त होऊ शकेल.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.